मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अडवणूक, दिरंगाई, पैशांची मागणी केल्यास कठोर कारवाई, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना. जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवावे, दलाल अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे, प्रमाणपत्रे देणे, अर्ज भरून घेणे यासह या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशांची मागणी करीत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीने होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे. या योजनेचे सनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी, असे निर्देशही मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिले आहेत. त्याचबरोबर योजनेसंदर्भातील कागदपत्रे उपलब्ध करून देणे किंवा फॉर्म भरून देण्याचे निमित्त करून निर्माण होणारे दलाल अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत. एखाद्या कार्यालयात असा प्रकार निदर्शनास आल्यास संबंधित कार्यालय प्रमुखावर तसेच दलालांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. योजनेसाठी नाव नोंदणी, अर्ज करणे आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढविण्यात आली आहे. योजनेच्या लाभासाठी पात्र महिलांना आवश्यक कागदपत्रे उपलब्ध करून देणे तसेच त्यानंतर योजनेचा फॉर्म भरणे इत्यादी संपूर्ण प्रक्रियेसंदर्भात काल विधानभवन येथे मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सविस्तर चर्चा करून योजनेची अंमलबजावणी पारदर्शक आणि जलद गतीने होईल यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रांमध्ये शिथिलता दिली आहे. ज्या महिलांकडे डोमिसाईल म्हणजे आदिवासी दाखला नाही, त्या महिलेकडे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला यापैकी एकही कागदपत्र राहिलं तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी राज्य सरकारने पंधरा जुलै ही अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख दिली होती, पण राज्य सरकारने ही मुदत दोन महिन्यांनी वाढवली आहे. याचाच अर्थ आता राज्यातील महिला या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकणार आहेत. राज्य सरकारने केलेल्या या घोषणेमुळे आता महिलांना तहसील कार्यालयात जायची गरज नाही हे स्पष्ट झालं आहे.
हा, इथं सकाळी सात वाजेपासून आम्ही लाईनीत उभो आहे. सर सरकारने जे मी माझी लाडली बहीण या योजनेची घोषणा केल्यापासून पूर्ण शहरामध्ये खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात गर्दी होत आहे.
कशासाठी उभे आहे?
हा, वाहतुकीची बी कोंडामाळ होत आहे. आणि हे फॉर्म भरल्यानंतर फॉर्म वीस रुपयाचा विकला जातोय, भरायचे ऐंशी रुपये घेत आहे. आणि डोमासाईल फॉर्मचे सर्टिफिकेट देण्यासाठी सुद्धा दोन दोनशे रुपयाची आकारणी केली जाते आहे.
कोण घेत आहे दोन दोनशे रुपये?
शहर शहरातले अ, बाकीचे सेतूवाले, आधार सेतूवाले घेत आहे.
प्रायव्हेट वाले का हे गव्हर्नमेंट?
सुविधा केंद्र जिथं लिहिलंय ते, आता ते प्रायव्हेट आहेत का गव्हर्नमेंट आहे आम्ही नाही सांगू शकत.
दोन दोनशे रुपये घेत आहे.
हो, डोमासाईल सर्टिफिकेट ते द्यायचे आणि उत्पन्न दाखल्याचे शंभर रुपये.
कसले? अजून? अच्छा. ते किती पैसे लागतंय हे कागद?
तीनशे रुपये ते आणि शंभर रुपये फॉर्म सहित भरायचे, चारशे रुपये लागत आहे प्रत्येकी गरीब लोकांना.
आता तर सरकारने म्हणलंय की तुम्हाला डोमासाईल आणि उत्पन्नाची काय गरज नाही, मग तुम्ही कशासाठी बनवता परत?
तरी लोकांना विश्वास बसत नाही. अगोदर काही हे दिले नियम, नंतर काही दिले, त्यामुळे लोक करताय गर्दी की आपला फॉर्म रिजेक्ट होऊ नये या उद्देशाने लोकांना आतुरता लागली आहे. सर्व आधार सुविधा केंद्रवाल्यांना विचारलं जात आहे, परंतु अशी कोणतीही लिंक अजून ओपन झालेली नाही आणि त्याच्यासाठी लागणारे प्राथमिक कागदपत्र ते गोळा करताय आणि त्याच्यात थोडंसं पैशांची लुटमार होते. तर असं झाल्यामुळे अ, सरकारने जे पैसे टाकताय त्यासाठी प्रचंड प्रमाणात पैसे लागताय. या गोष्टीकडे प्रशासनाने अ, गांभीर्याने लक्ष द्यावे आणि कायदेशीर बाब त्याच्यात निर्माण करावी.
या योजनेतील पात्र महिलांना महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये राज्य सरकार देणार आहे. यासाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. नोंदणीसाठी रांगा लावण्याची गरज पडणार नाही, या दृष्टीने चोख नियोजन करावे. लाडक्या बहिणींची कोणत्याही कारणास्तव अडवणूक होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.